नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल Pandharpur live. Kolhapur मध्ये कर्जबाजारी झालेल्या नातवानं स्वतःच्या आजीची गळा दाबून आणि डोक्यावर वार करून तिची हत्या केल्याची खळबळजनक घटना Kolhapur मध्ये घडली.
1 लाख रुपये उसने दिले नसल्याच्या कारणावरून नातवानेच दोन मित्राच्या साह्याने सगुणा तुकाराम जाधव या 80 वर्षाच्या आजीचा खून केल्याची खळबळजनक घटना कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावात घडली आहे. नातू गणेश चौघुले याने मित्राच्या मदतीने उसने पैसे देत नसल्याच्या कारणावरून गळा आवळून व डोके आपटून आजीला ठार मारले. तसेच तिच्या हातातील सोन्याच्या दोन पाटल्या व कानातील कर्णफुले काढून नेल्याबाबत नातू सुशांत पुंडलिक जाधव, वय वर्ष 31, राहणार सेनापती कापशी, तालुका कागल याने दिलेल्या फिर्यादीवरून मुरगुड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. खुनाची घटना समोर येताच अवघ्या तासाभरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने नातू गणेश राजाराम चौघुले, वयवर्ष 28, राहणार विक्रमनगर इचलकरंजी यांच्यासह त्याचे दोन मित्र नरेश उर्फ नरेंद्र दगडू करपे, वयवर्ष 25, राहणार मसोबा गल्ली विक्रमनगर इचलकरंजी आणि एका अल्पवयीन मुलाला इचलकरंजी शहरातून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून सोन्याच्या पाटल्या, कर्णफुले व गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 4 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या तिघांना तपासासाठी मुरगुड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.